नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
कराडमध्ये भीषण अपघात, तरुणीच्या अंगावरून गेली भरधाव बोलेरो गाडी. कराड शहरात एक भीषण अपघाताची घटना घडली आहे. शहरातील स्वर्गीय वेणुताई चव्हाण उपजिल्हा रुग्णालय ते आंबेडकर चौक या मार्गावर दुचाकी आणि बोलेरो गाडीचा भीषण अपघात झाला. अपघातानंतर भरधाव वेगात असणारी बोलेरो गाडी थेट तरुणीच्या अंगावरून गेली. तरुणी चारही चाकांखाली आल्याने गंभीर जखमी झाली आहे. या अपघाताची धडकी भरणारा CCTV video समोर आला, सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. मिळालेल्या माहितीनुसार दोन युवती दुचाकीवरून सुसाट वेगाने जात होत्या. दरम्यान एका चौकात डाव्या बाजूने येणारी बोलेरो गाडी न पाहताच तरुणीने वेगाने रस्ता क्रॉस करण्याचा प्रयत्न केला, पण बोलेरो गाडीचा देखील वेग अधिक असल्याने बोलेरोनं दुचाकीला धडक मारली. यावेळी दुचाकीवरील दोन्ही युवती रस्त्यावर खाली पडल्या. दरम्यान दुचाकी चालवणारी युवती थेट बोलेरोच्या चाकाखाली आली. बोलेरो थेट खाली पडलेल्या युवतीच्या अंगावरून पुढे गेली. अपघात घडताच परिसरात मोठा आवाज झाला आणि बघ्यांची मोठी गर्दी जमली. स्थानिक नागरिकांनी तातडीने धाव घेत जखमी युवतीला वाचवण्याचा प्रयत्न केला. दोन्ही युवती या अपघातात गंभीर जखमी झाल्या असून त्यांच्यावर सध्या कृष्णा हॉस्पिटल येथे अतिदक्षता विभागात उपचार सुरू आहेत. हा संपूर्ण अपघात परिसरातील एका CCTV कॅमेऱ्यात कैद झाला आहे. ज्या वेगाने ही बोलेरो गाडी युवतींच्या अंगावरून गेली ते पाहून उपस्थित नागरिकही हादरून गेले होते. या घटनेची माहिती मिळताच कराड पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. पोलीस या प्रकरणी गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया करत असून अधिक तपास सुरू आहे.
आपल्या Hirkani News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.